आणि थेट देहूमध्ये जाऊया. तुकाराम महाराजांच्या पालखीचं सध्या पंढरीकडे प्रस्थान होणार आहे आणि ही त्याची दृश्य आपण पाहतोय. अतिशय शिस्तबद्धरित्या वारकऱ्यांचा विठुरायाच्या नामघोषात warkari दंगलेले आहेत. विविध खेळ आज वारकऱ्यांकडून आयोजित करण्यात आलेले आहेत आणि 2:30 वाजता आज देहूतून पंढरीकडे तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis त्याचबरोबर केंद्रीय मंत्री muralidhara mohol देखील या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि ही दृश्य आपण थेट देहूतून पाहतोय. शुभ्र पोशाखात असलेले warkari अतिशय शिस्तबद्धरित्या palkhi पुढे घेऊन जातानाचे हे दृश्य आपण पाहतोय. आज देहूतून संत तुकोबारायांच्या पालखीचं प्रस्थान ज्याप्रमाणे पंढरीकडे होणार आहे त्याचप्रमाणे पैठणमधून देखील संत eknath महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आज पंढरीकडे होणार आहे. warkari वर्षभर ज्या सोहळ्याची वाट बघत असतात तो सोहळा आज सुरू झालेला आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज पंढरीकडे प्रस्थान होणार आहे. त्यामुळे संपूर्ण dehu परिसर त्याचबरोबर alandi, paithan इथला संपूर्ण परिसर tal mridungaच्या घोषात निनादून गेलेला आहे.